तो हास्यास्पद आहे, कारण त्या ठिकाणी केलेली वृक्षाची लागवड, ज्या ठिकाणी लागवड होते ही तोडण्यासाठीच केलेली असते. या अगोदरही जनता दलाच्या काळामध्येच वृक्षतोड खूप मोठ्या प्रमाणात झाली. तितक्याच प्रमाणात नगरपालिकेनं वृक्ष संपदा वाढवण्यासाठी वृक्षारोपणही केलं. गडहिंग्लज नगर परिषदेला वनश्री पुरस्कारही मिळाला. मग आत्ताच का यांना पक्षाबद्दल प्रेम निर्माण झालं, हा संशोधनाचा भाग आहे. दुसरी गोष्ट, यांनी भाजी मंडईच्या संदर्भात जो प्रश्न उपस्थित केला, त्या भाजी मंडईच्या ठिकाणी असणाऱ्या सुविधांची वानवा त्यावेळेलाही खूप मोठ्या प्रमाणात होती, कारण त्यावेळेला मी जनता दलात होतो. त्यावेळेला ह्या मंडळींना तिथं सुविधा द्याव्यात, त्या व्यापाऱ्यांना सुविधा द्याव्यात हे का वाटलं नाही? आत्ता कुठलीच सत्ता आपल्या हातात नाही आणि केवळ विरोधाला विरोध करून गडहिंग्लजच्या नागरिकांच्या मनामध्ये काहीतरी आम्ही गडहिंग्लजसाठी करतोय हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न या जनता दल आता करत आहे. आणि या असल्या भूलतापांना आणि ह्या नाटकी प्रयोगांना गडहिंग्लजची जनता भाळणार नाही आणि निश्चितपणे मुश्रीफ साहेबांनी जो विकासाचा अजेंडा घेऊन या मतदारसंघामध्ये काम चालू केलेलं आहे त्याला गडहिंग्लजची जनता नक्कीच साथ देणार. प्रशासनावर केवळ दादागिरीची भाषा वापरून त्यांना वेठीस धरण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, शिंदे शिवसेना गट असेल, हे एकमुखानं प्रशासनाच्या पाठीशी आम्ही निश्चितपणे राहू आणि हा शहराचा सर्वांगीण विकास आम्ही निश्चितपणे करून घेऊ आणि ह्या विरोधाला जशास तसे आम्ही उत्तर देऊ. ह्यांनी केलेल्या सगळ्या कारभार जनतेसमोर यांना जर उघड व्हावा होत नसेल तर यांनी विरोधाला विरोध करू नये आणि आपल्या ह्या विकासाला सहकार्य करावं असं मी त्यांना या आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून आवाहन करतो.
पैसे निधी त्यांना आजपर्यंत आणायला जमलेली नाही आणि मुश्रीफ साहेब जर निधी आणून गडहिंग्लजमध्ये काय तर विकास काम करायचं, कुठं जर गडहिंग्लजमध्ये आज चांगलं घडतंय म्हटलं की त्याचा विरोध करायचा. MIDCमध्ये येणाऱ्या कारखान्याला कोण विरोध केला आजपर्यंत हे पूर्ण गडहिंग्लज शहराला आणि तालुक्याला माहीत आहे. मुश्रीफ साहेबांनी स्वतः लक्ष घालून MIDCत आज अनेक कारखाने आणले. आज गडहिंग्लज शहरात तसंच गडहिंग्लज तालुक्यातील बेरोजगार हजारो तरुणांना या MIDCच्या माध्यमातून काम मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही अडवला, तुम्ही थांबला, तुम्ही काय केला तर आम्ही आमचं काम थांबवणार नाही. या गडहिंग्लज शहरात आणि या गडहिंग्लज तालुक्यात आम्ही याच्यापुढं मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून निधीचा पाऊस पाडू आणि इथं विकासाचा महापूर आणू आणि गडहिंग्लज शहर आणि गडहिंग्लज तालुका आपल्या महाराष्ट्रात एक नंबरला नेल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो.